आले कार्यक्रम बघितला निघून गेले एवढ्या पुरत सिंगीत नाही आहे या कार्यक्रमात माझ्यामध्ये काय व्हॅल्यू एडिशन काय व्हॅल्यू मी करू शकले का मी करू शकलो का ती जर व्हॅल्यू आपण करून घेतली तर या कार्यक्रम हा कार्यक्रम बघण्याचा फायदा आहे तुम्हाला विश्वास आहे की तुम्ही सगळे व्हॅल्यू एडिशन कराल ज्या लिडरशिपच्या त्यांनी सांगितल्या ज्या सोबत घेऊन काम करण्याच्या सांगितल्या या सगळ्या गोष्टींवर आणि एका दिवसात सगळ्या गोष्टी होत नाहीत आपल्याला माहिती आहे पण हळूहळू प्रॅक्टिस केली तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतील शेवटी जी माणसं असामान्य दिसतात ती जीवनात सामान्यच असतात पण सामान्य माणूस जेव्हा जा काम करत करत असामान्य काम करतो त्यावेळेस तो असामान्य होतो दोन आत्यामध्ये प्रत्येकामध्ये ती असामान्य होण्याची कॅपॅसिटी आहे ती क्वालिटी आहे फक्त ती आपल्याला समजली पाहिजे आणि त्याच्याकडे आपल्याला जाता आलं पाहिजे या दृष्टीने याचा कार्यक्रम फार महत्वाचा होता मी सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो तुमच्या जीवनामध्ये तुम्ही मी जे सप्त बघितलेलं आहे ते पूर्ण करण्याची क्षमता ताकद तुम्ही तुम्हाला मिळो मी देखील मी प्रार्थना करतो तुम्हाला परीक्षेकरता मनापासून देतो आता यावेळी परीक्षा ही टेन्शन शिवाय विदाउट प्रेशर विदाऊट टेन्शन की आपण निश्चितपणे त्या ठिकाणी परीक्षा देऊया एवढेच सर्वांना शुभेच्छा खूप खूप धन्यवाद